Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं त्र्यंबकेश्वर तसंच या ठिकाणी कालसर्प नारायण नागबली करण्यासाठी भारतामधून श्रावण महिन्यात विधिवत पूजा करण्यासाठी भाविक येत असतात. तसंच त्र्यंबक राजाचं दर्शनही घेतात. लाखोंच्या संख्येनं भाविक या ठिकाणी येत असतात. तसंच त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या विश्वस्तांनी त्र्यंबकेश्वर देवस्थानचं दर्शन घेण्यासाठी भाविक किती संख्येने येतात, कशा पद्धतीनं त्यांची सुरक्षा असते आणि कशा पद्धतीनं नियोजन असणार याबाबत माध्यमांशी सविस्तर संवाद साधला. यासाठी त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं.
सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रावण महिन्याचा जो उत्सव आहे तो त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या तर्फे अतिशय चांगला आणि सुलभ आणि सरळ दर्शनने पार पाडण्यासाठी त्र्यंबकेश्वर देवस्थानचे सर्व विश्वस्त मंडळ, आमच्या देवस्थान न्यासाचे अध्यक्ष माननीय जिल्हा न्यायाधीश जीवने साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्वजण प्रयास करत आहोत. यामध्ये मुख्यतः यावर्षी केलेले जर बदल आपण जर लक्षात घेतले तर त्र्यंबकेश्वरमध्ये जे काही पास जी आहे त्यांची संख्या आम्ही जी आहे ती ऑनलाईन केलेली आहे आणि हायब्रिड स्वरूपाची पण आहे की इथे सुद्धा तुम्हाला पास मिळतील. यांची संख्या फक्त एकूण भाविकांच्या 33% भाविक जे आहेत किंवा 35% भाविक आहेत त्यांना पास उपलब्ध होईल, ते सशुल्क सेवा आहे. दुसरी गोष्ट, राजशिष्टाचाराने येणारे जे काही पाहुणे मंडळी असतील किंवा जे काही डिग्निटीज असतील काही किंवा गेस्ट ऑफ स्टेट असतील याच्यासाठी सकाळी 7 ते 10:30 आणि सायंकाळी 6 ते 7 हा वेळ निश्चित करण्यात आलेला आहे. आणि खातेनिहाय प्रत्येक जे खाते आहेत त्यांच्या डिग्निटीजसाठी ही संख्या फक्त 20 एवढीच ठेवलेली आहे. मात्र त्यांना त्याच्यासाठी त्यांना जिल्हाधिकारी किंवा पोलीस प्रशासन यांच्याकडचा पास त्यांच्याजवळ असणं अतिशय गरजेचं आहे. आणि जो रांगेत धर्मदर्शन करणारा जो भाविक आहे त्या भाविकासाठी यावेळेस आम्ही मॅक्झिमम सुविधा ज्या आहे त्या देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पिण्याचं पाणी असेल, टॉयलेट्स असतील, त्यांना निवारा शेड असेल, या सगळ्यांची आम्ही या ठिकाणी सालाबादप्रमाणे आम्ही त्याची व्यवस्था केलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की धर्मदर्शनसुद्धा आता कालच्या पावसामुळे आमची नेटची लाईन खंडित झाली, पण धर्मदर्शन जरी तुम्हाला करायचं असेल तर ती सुद्धा सेवा ऑनलाईन उपलब्ध आहे आणि ती विनामूल्य आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तर तुम्ही तुमचा प्रवास सुरू करण्यापूर्वी तुम्ही येण्यासाठी तुमच्या दर्शनाची वेळ आणि स्लॉट जर ठरवला तर रांगेमध्ये तुम्हाला 4-5 तासाची जी प्रतीक्षा ती करावी लागणार नाही आणि तुम्ही आल्यानंतर तुमचं एक तासाभरात सुलभ असं दर्शन होईल. तुम्ही त्र्यंबकेश्वर मंदिराची रचना जर बघितली असेल तर मंदिराच्या उंबऱ्याजवळ आल्याशिवाय तुम्हाला देव दिसत नाही. आणि ह्या संपूर्ण बाबीचा विचार केला असता तर 14,000 भाविकांचा आम्ही 12 ते 14,000 भाविकांचं आम्ही दर्शन करू शकतो. त्याच्यामध्ये 30% पास जे आहे ते सशुल्क आहेत, 70% पास जे आहे ते सर्वसाधारण भाविकाला उपलब्ध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काही भाविक जे असतात ज्यांनी ऑलरेडी विमानाची तिकीटं बुक केलेली आहेत, काही मेडिकल इमर्जन्सी आहे, काही कोणाचे नवस असतात किंवा या महिन्यापासून 16 सोमवारचे व्रत करणारे ज्या आमच्या भगिनी वर्ग असेल तर यांनी जर देवस्थान कार्यालयामध्ये जर संपर्क केला तर त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता किंवा त्याची जर आम्हाला तुम्ही माहिती दिली तर आम्ही मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांचं सुद्धा दर्शन करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
जे रहिवासी आहेत त्यांना 1 तासाचं सकाळी वेळ दिली आहे. त्या 1 तासामध्ये त्यांनी एका वेळी 1 ते 2 बाहेर आल्यानंतर दुसरे 1 ते 2 मध्ये जातील अशा प्रकारचे कर्मचारी तिथे नेमून त्या एकच तासामध्ये ती व्यवस्था केलेली आहे. इतर वेळी आमच्या ज्या प्रशासनाच्या वतीने ज्या पूजा असतात, त्रिकाल पूजा, त्याच वेळी ते गर्भगृहात पूजक जातात.
आपण आत्ता म्हणालात की कर्मचाऱ्यांच्याकडून काही वेळा चुका होतात, परंतु मी स्वतः अनेकदा असं अनुभवलेलं आहे की कर्मचारी त्या ठिकाणी धक्काबुक्की करतात. अक्षरशः महिला जे भाविक लांबून लांबून येतात, कानाकोपऱ्यातून देशाचे येतात, अक्षरशः त्यांना गच्ची मारून त्या ठिकाणाहून बाहेर काढलं जातं.
तर हाच खरा तर हाच गैरसमज काढण्यासाठी आम्ही या ठिकाणी आपल्या पत्रकारांमध्ये बाहेर काय आपण चित्र बघतो आणि प्रत्यक्षात काय परिस्थिती असते हे सांगण्यासाठीच आम्ही पत्रकार आणि मंदिर प्रशासन ट्रस्टी यांच्यामध्ये समन्वय साधण्यासाठीच ही पत्रकार परिषद घेतली की ज्यावेळी तो मी स्वतः आता लाईनमध्ये उभा राहून तुम्हाला तो डेमो पुढच्या काळामध्ये देईल की ज्यावेळेस तो भाविक 5 ते 6 तास रांगेत उभा राहून तो देवासमोर जातो, त्याची इच्छा असते की मी 6 तास रांगेत होतो, मला किमान 1-2 मिनिटं त्या देवाकडे बघू द्या, दर्शन घेऊ द्या. परंतु मगाशी सांगितलं तसं आमच्याकडे लिमिटेशन 3 सेकंदात जर एका भाविकाला बाजूला केलं तरच आम्ही 10-12 तासामध्ये, 14 तासामध्ये 15-16 हजार भाविकांचं दर्शन घेऊ शकतो. त्र्यंबकेश्वरचं फ्लोटिंग पॉप्युलेशन आहे 35 ते 40 हजार आणि वर्षभरातले उत्सव जर आपण बघितले तर तो आकडा काही लाखाच्या घरात जातो. आणि मग त्या भाविकाला बाजूला करत असताना आमचे 3-4 कर्मचारी तिथं कायमस्वरूपी असतात. एक महिला सुद्धा आमची कर्मचारी तिथे असते, ती रिक्वेस्ट करून बाजूला करत. त्याच्यामध्ये आम्ही सुधारणा आणणार आहोत की त्यांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं करत करत त्या भाविकाला विनंतीपूर्वक नम्रतेने बाजूला केलं पाहिजे. अशा सूचना आम्ही परत एकदा सगळ्या कर्मचाऱ्यांना देणार आहोत.
पत्रकार आणि विश्वस्तांमध्ये विविध विषयांवर चर्चा देखील करण्यात आली. प्रकाश धुर्वे, Daksh police news, Nashik.